गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती तेल्हारा यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा तळेगाव डवला या शाळेमध्ये खिचडी शिजून देण्याच्या पूर्वी शाळेमध्ये उपस्थित असलेल्या स्वयंपाकी मदतनीस यांनी मसाल्याची पुडी फोडली असता त्याच्यामध्ये मेलेल्या अवस्थेतील पाल आढळून आल्याचे त्यांनी अशी तक्रार शाळेचे मुख्याध्यापक यांच्याकडे केली आणि मुख्याध्यापकांनी संबंधित विषयी गटशिक्षणाधिकारी यांना कळवले. गटशिक्षणाधिकाऱ्यांनी तत्काळ शाळेला भेट देऊन झालेल्या प्रकाराची चौकशी केली आणि त्याचा उपस्थितांसमक्ष पंचनामा केला. त्याच्यानंतर सदर प्रकरणी वरिष्ठ कार्यालयास अहवाल पाठवण्यात आलेला आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.